नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. कित्येक दिवसांपासून तुम्ही पीक विम्याची वाट बघत होता, ती प्रतीक्षा आता संपायला लागली आहे. काल म्हणजेच मंगळवार राज्यातील 22 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पीक विम्याचे पैसे जमा झाले आहेत. आज बुधवारी 13 ऑगस्ट रोजी पुढील 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ पोहोचणार आहे. तर उद्या गुरुवारी आणखी 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हा फायदा मिळणार आहे. सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की हा पीक विमा आता DBTच्या माध्यमातूनच म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातूनच थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. यामुळे पैसे वेळेवर पोहोचण्यास मदत होईल, असंही काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. DBT म्हणजे कंपन्या थेट तुमच्या खात्यात रक्कम जमा करतात, अगदी जशी PM किसान योजना किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतात तसे. ही तशीच एक प्रक्रिया आहे. मित्रांनो, आपल्या गावातल्या गप्पांमध्ये अनेकदा आपण असं ऐकलं आहे की काही योजना एका क्लिकवर सगळ्यांना मिळतात, पण पीक विम्याची गोष्ट तशी नाही, कारण हा पैसा DBTच्या माध्यमातून येतो आणि यामध्ये एक मर्यादा असते. सरकारकडून सांगण्यात आलं आहे की एका दिवसात जास्तीत जास्त 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यातच पैसे पाठवले जाऊ शकतात. म्हणूनच काल मंगळवारी फक्त 12 जिल्ह्यातील 35 लाख शेतकरी बांधवांना हा लाभ मिळाला. आता यामध्ये काहींना 20,000 रुपये आले तर काहींना 25,000 रुपये आले. आता काही भाग्यवान असे आहेत की त्यांना अक्षरशः 40 ते 50 हजार रुपयाची रक्कमसुद्धा मिळाली. आता हा एवढा मोठा पीक विमा मिळाला कसा, याबद्दल कालच राज्याचे कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी शेतकऱ्यांना स्पष्ट सांगितलं आहे. शेतकरी बांधवांनो, यंदाचा मिळालेला पीक विमा हा फक्त एका हंगामाचा नाही, तर 2022 पासून 2025 पर्यंतच्या रब्बी आणि खरीप हंगामात झालेल्या जवळपास 7 प्रकारच्या नुकसानाचा हा एकत्रित हिशोब आहे. ज्या शेतकऱ्यांच्या पिकांना या काळात कुठलाही फटका बसला त्याचा सगळा हिशोब करूनच ही रक्कम तुमच्या खात्यात जमा झाली आहे. काल मंगळवारी काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता, त्यामुळे त्यांनी एकत्र येऊन थेट कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांना फोन करून विचारलं, साहेब, तुम्ही प्रत्येक वेळी म्हणता की पीक विमा सोडला, पण आमच्या खात्यात अजून पैसा का नाही आला? यावर मंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलं की आज बुधवार म्हणजे 13 ऑगस्ट रोजी पुढील 12 जिल्ह्यांमध्ये थोड्याच वेळात पीक विमा जमा होणार आहे. काल मंगळवारी 12 जिल्ह्यांमध्ये लाभ पोहोचला आणि आज 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा आनंदाचा दिवस पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारचं स्पष्ट सांगणं आहे की जर तुमच्या खात्यात अजूनही पीक विम्याचे पैसे आले नसतील तर त्यामागचं कारण बहुतेक वेळा काही महत्त्वाची कामं असतात, ती अपूर्ण राहिलेली असतात. तुम्ही विमा भरलेला असला तरी 4 गोष्टी वेळेत पूर्ण न केल्याने रक्कम अडते, त्यामुळे ही चारही कामं तात्काळ करून टाका, म्हणजे तुमचा हक्काचा पैसा तुमच्या खात्यात जमा होईल. आज बुधवारच्या दिवशी कृषी मंत्र्यांनी स्वतः सांगितलं आहे की पुढील 12 जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे. आजकाल बऱ्याच व्हिडिओंमध्ये आज पैसे येतील, उद्या पैसे येतील असं सांगितलं जातं, पण खरी यादी कृषी विभागाकडून आली आहे आणि तीच खरी आहे.
काल सांगितलेल्या 12 जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत आणि आज सांगितलेल्या 12 जिल्ह्यांमध्ये थोड्याच वेळात हा लाभ शेतकऱ्यांना पोहोचणार आहे. शेतकरी बांधवांनो, 2022 पासून ते 2025 पर्यंत ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ज्यांनी योग्य वेळी विमा भरलेला आहे त्यांना आता हा संपूर्ण पीक विमा त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे असं सरकारकडून जाहीर करण्यात आलं आहे. ही खरं तर एक सुवर्ण संधी आहे, त्यामुळे अजिबात दुर्लक्ष करू नका. तुमचा विमा अजून आला नसेल तर त्यामागची कारणं काय असू शकतात आणि आजच तो तुमच्या खात्यात येण्यासाठी कोणती पावलं उचलावी लागतील याची सविस्तर माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सरकारनं स्पष्ट केलं आहे की काही शेतकरी लाभार्थी यादीतून वगळले गेले आहेत, त्यामुळे सगळ्यांना पीक विमा मिळणार नाही. फक्त ठराविक निकष पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांनाच हा लाभ मिळेल आणि त्यामागचं कारणही सरकारनं स्पष्ट केलं आहे. शेतकरी मित्रांनो, यावेळी सरकारनं स्पष्टपणे सांगितलं आहे की हा पीक विमा सगळ्या बँकांमध्ये येणार नाही. मागच्या वेळी जेव्हा विमा सोडला होता तेव्हा अनेक बँकांच्या IFSC कोडमध्ये अडचणी आल्या होत्या, त्यामुळे कंपन्यांनी पैसे सोडले तरी ते शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचलेच नाहीत. याच कारणामुळे केंद्र सरकारनं फक्त आता ठराविक 10 बँकांमध्येच हा पीक विमा करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच जर तुमचं खातं या 10 बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत नसेल तर तुम्हाला यावेळी विम्याचा लाभ मिळणार नाही. शिवाय आज बुधवारी दिनांक 13 ऑगस्ट रोजी कंपन्यांनी हा विमा थेट बँकांमध्ये सोडण्याचं ठरवलं असून त्यात फक्त निवडक बँकांनाच प्राधान्य देण्यात आलं आहे. आणि सोडण्याचं कधी ठरलं तर 13 ऑगस्टला, म्हणजे आज. त्यामुळे कोणत्या त्या 10 बँका आहेत आणि कोणते ते 12 जिल्हे आहेत हे समजून घेणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी बांधवांनो, काल म्हणजे मंगळवारी 12 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे. आज बुधवारच्या दिवशी पुढील 12 जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात आजच पैसे जमा होणार आहेत. कृषी विभागानं या महत्त्वाच्या 10 बँकांना यादी सुपूर्द केली असून थोड्याच वेळात तुम्हाला खात्यात पैसे आले असल्याचा मेसेज मिळू शकतो. पण त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असंही स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. 4-5 प्रकारच्या शेतकऱ्यांना या वेळेस विमा मिळणार नाही. त्यामुळे कोणत्या श्रेणीतील शेतकरी या यादीतून वगळले गेले आहेत हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर कृषी मंत्र्यांनी जाहीर केलेले ते 12 जिल्हे जिथं आजच विम्याची रक्कम जमा होणार आहे त्याची माहिती आम्ही पुढे सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिलेत की काही विशिष्ट प्रकारच्या शेतकऱ्यांना यावेळी विमा देऊ नये. त्यातला पहिला प्रकार म्हणजे असे शेतकरी ज्यांनी जास्तीत जास्त विमा मिळावा या उद्देशाने खोटी कागदपत्र तयार केली. काहींनी सरकारी गायरान जमीन आपली असल्याचं दाखवलं आणि त्या जमिनीवर पीक घेतल्याचं दाखवून विम्याचा दावा केला. एवढंच नाही तर काहींनी गायरान जमिनीची नोंद आपल्या कागदपत्रांवर करून त्यावर विमा भरला. मागील 3-4 वर्षांपासून म्हणजे 2022, 23, 24 आणि 25 मधील अवकाळी पावसाच्या नुकसानात अशा प्रकारे अनेकांनी चुकीचा फायदा घेतला. या फसवणुकीमुळे सरकारला कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना यावेळी विम्याचा एकही रुपया मिळणार नाही असं ठामपणे सांगण्यात आलंय. मित्रांनो, सरकारच्या तपासात असंही समोर आलंय की काही शेतकऱ्यांनी रस्त्याच्या कडेला असलेली जमीन, पडीक व कोरडवाहू जमीन, डोंगरकडची जमीन जिथं कधीच पीक घेतलं नाही अशा ठिकाणांवर पेरणी केल्याचं दाखवलं. प्रत्यक्षात त्या जमिनीवर काहीच पेरलेलं नसतानाही खोट्या कागदपत्रांच्या आधारे त्यांनी पीक विमा घेतला. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना यावेळी विम्याचा लाभ मिळणार नाही. मात्र बाकी सर्व प्रामाणिक शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे असं केंद्राचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. 2022 ते 2025 या काळात ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे आणि ज्यांचं नुकसान झालं आहे, मग ते गहू, ज्वारी, बाजरी, सोयाबीन, कापूस, तूर, मटकी, मूग यापैकी कुठल्याही पिकाचं असो, अशा सगळ्यांना हंगाम कोणताही असो विमा भेटणार आहे. आज बुधवारी 13 ऑगस्ट रोजी या 12 जिल्ह्यांची यादी जाहीर होणार असून या यादीतील जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना आणि ठरलेल्या 10 बँकांमध्ये थोड्याच वेळात पीक विम्याची रक्कम सोडण्यात येणार आहे. तशा प्रकारचे मेसेजेससुद्धा बहुतेक शेतकऱ्यांना आता आले असतील. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या आदेशानुसार यावेळी पीक विमा फक्त ठराविक 10 बँकांमधूनच सोडला जाणार आहे. त्यामुळे जर तुमची बँक या यादीत असेल तरच तुमच्या खात्यात रक्कम जमा होईल, अन्यथा तुमच्या बँकेत अजून पैसे न आल्याचं कारण म्हणजे ती बँक या यादीत नाही. आज बुधवार 13 ऑगस्ट रोजी 12 जिल्ह्यांना प्राधान्य देऊन विमा सोडण्याचे आदेश दिले गेले आहेत. राज्यात एकूण 36 जिल्हे असल्याने कृषी विभागाने ठरवलं की दररोज 12 जिल्ह्यांना पैसे वाटप करायचे. काल मंगळवारी पहिल्या 12 जिल्ह्यांना, आज दुपारी दुसऱ्या टप्प्यातील 12 जिल्ह्यांना आणि उद्या गुरुवारी उरलेल्या जिल्ह्यांना. या प्रक्रियेत सर्वात पहिली बँक जिच्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे ती म्हणजे इंडियन बँक, जी सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे. सरकारने स्पष्ट आदेश दिले आहे की या बँकेपासूनच विमा जमा करण्यासाठी सुरुवात करण्यात यावी. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमच्या बँकेच्या खात्यात पीक विम्याचे पैसे यायचे असतील तर त्या खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनीही स्पष्ट केलं आहे की आधार जोडलेलं नसेल तर कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे खात्यात जमा होणार नाही. आता ज्या बँकांमध्ये पीक विमा जमा होणार आहे त्यात पहिली बँक आहे इंडियन बँक. जर तुमचं खातं या बँकेत असेल आणि आधार लिंक असेल तरच रक्कम मिळेल. दुसऱ्या क्रमांकावर आहे कॅनरा बँक आणि तिसरी बँक आहे खाजगी क्षेत्रातील HDFC bank. या तिन्ही बँकांमध्ये खाते असणाऱ्या आणि नियम पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना सरकारच्या आदेशानुसार पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या खात्यात अजूनही पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर सरकारने सांगितलेली काही आवश्यक पावले उचलणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर आत्ता ज्या पुढच्या बँकांना पीक विमा सोडण्याचे आदेश दिले गेले आहेत त्यात चौथ्या क्रमांकावर आहे ICICI bank.
तुमचं खातं इथे असेल तरच या यादीत तुमचं नाव असेल. पाचव्या क्रमांकावर आहे कोटक महिंद्रा बँक, जिथे खातेदार शेतकऱ्यांना त्यांच्या पासबुकच्या तपशिलानुसार विम्याची रक्कम दिली जाणार आहे. सहाव्या क्रमांकावर आहे जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक, ज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांची खाती आहेत आणि त्यांनाही लवकर विमा जमा होईल. यानंतर सातव्या क्रमांकावर बँक ऑफ इंडिया आणि आठव्या क्रमांकावर आहे पोस्ट पेमेंट बँक. या सर्व बँकांमध्ये खाते असणाऱ्या आणि नियम पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना आज प्राधान्याने रक्कम सोडली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम आली नसेल तर सरकारने सांगितलेली 4 अतिशय महत्त्वाची कामं त्वरित पूर्ण करणं गरजेचं आहे. जे शेतकरी ही कामं पूर्ण करतील त्यांना थकीत पीक विमा लवकरच खात्यात जमा झालेला दिसेल. आता पुढच्या बँकांच्या यादीकडे पाहूया. नवव्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र बँक, जिथे 70 ते 80% शेतकऱ्यांची खाती आहेत. या बँकेतील खातेदारांना आज 13 ऑगस्ट रोजी बुधवारी प्राधान्याने पीक विमा जमा केला जाणार आहे. त्यानंतर 10व्या क्रमांकावर आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, आपल्या सगळ्यांची लाडकी बँक, ज्यामध्ये तब्बल 99% शेतकऱ्यांची खाती असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या बँकेत सर्वात आधी पीक विम्याची रक्कम सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शेतकरी बांधवांनो, काल मंगळवारी 12 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली होती आणि आज बुधवारीही 12 जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आजच पीक विमा जमा होणार आहे. त्याचबरोबर ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अशी 4 महत्त्वाची कामं सांगणार आहे, जी पूर्ण केल्यास तुमचा थकीत पीक विमा लवकरच बँक खात्यामध्ये पोहोचेल. आता पाहूया आजच्या यादीतील जिल्हे. पहिल्या क्रमांकावर आहे लातूर जिल्हा. या लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थोड्याच वेळात विम्याची रक्कम सोडली जाणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे धुळे जिल्हा. चौथ्या क्रमांकावर आहे बीड आणि पाचव्या क्रमांकाच्या जिल्ह्याची माहिती पुढे देणार आहे. आता पुढे एका शेतकरी मित्रांनो, पाचव्या क्रमांकावर आहे जालना जिल्हा, सहाव्यावर आहे पुणा, सातव्या क्रमांकावर आहे सातारा आणि आठव्या क्रमांकावर आहे कोल्हापूर जिल्हा. नवव्या क्रमांकावर येतो सांगली जिल्हा. इथे काही शेतकऱ्यांच्या खात्यात कालच पीक विमा जमा झाला आहे, तर उरलेल्या शेतकऱ्यांना आज रक्कम मिळणार आहे आणि आतापर्यंत बहुसंख्य शेतकऱ्यांना ती रक्कम मिळाली सुद्धा असेल. बाकी जे शेतकरी राहिले आहेत त्यांना पुढील 2 ते 3 दिवसात विम्याची रक्कम बँक खात्यात जमा होईल. 10व्या क्रमांकावर आहे यवतमाळ जिल्हा, 11व्या क्रमांकावर आहे ठाणे जिल्हा आणि 12व्या क्रमांकावर आहे रत्नागिरी जिल्हा. आज बुधवारच्या दिवशी या सर्व जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलं असून थोड्याच वेळात या ठिकाणी पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे किंवा आतापर्यंत जमा सुद्धा झाली असेल. तर शेतकरी मित्रांनो, जर अजूनही तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर पुढील काही दिवसात ती मिळवण्यासाठी काही महत्त्वाची कामं लगेच पूर्ण करून घ्यायला हवीत. सर्वात आधी तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक करून घ्या. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्डवरील जन्मतारीख बरोबर आहे का ती जन्मदाखल्याशी जुळते आहे का ते पहा. कारण जेव्हा सरकार किंवा कंपनी DBTच्या माध्यमातून थेट हस्तांतरण करते आणि तेही पैशांचं, तेव्हा कागदपत्रांमधील चूक ही फार मोठी ठरते. त्यामुळे काही शेतकऱ्यांना विम्याची रक्कम येणं थांबते. पुढचं पाऊल म्हणजे फार्मर ID card काढलेलं आहे का ते बघा. तसेच घरात पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे का याची खात्री करून घ्या. ही सर्व कागदपत्र योग्य आणि पूर्ण असतील तरच विम्याची रक्कम अडणार नाही आणि लवकरच तुमच्या खात्यात विमा जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, जर अजूनही तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम आलेली नसेल तर एकदा तुमच्या तालुक्यातील कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन भेट द्या. तिथे असलेल्या कृषी अधिकारी किंवा संबंधित कर्मचाऱ्यांना तुमची परिस्थिती नीट समजून सांगा. जसे की तुमचं शेतीचं तपशील, कोणत्या पिकासाठी पीक विमा घेतला आहे आणि अजून रक्कम का जमा झाली नाही याबद्दल माहिती द्या. ते अधिकारी तुम्हाला पुढची पायरी काय आहे, कोणती कागदपत्र तपासायची आहेत आणि भरायची आहेत याबद्दल चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील. अशा प्रकारे थेट विभागाशी संपर्क साधल्यास तुमचा पीक विमा लवकरात लवकर मिळण्याची शक्यता ही अधिक वाढते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीक विम्यासंबंधी अतिशय महत्त्वाची माहिती घेतलेली आहे. ज्याही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसेल त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे, कोणते कोणते कामं केले पाहिजे, पीक विम्याची रक्कम कोणत्या बँकांमध्ये येणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये येणार आहे, या संबंधीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. तर मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. धन्यवाद.